मोबाईल समोर ठेवून एखादा प्रश्न विचारताच त्या प्रश्नाचे सविस्तर उत्तर आणि दैनंदिन जीवनातील संपूर्ण उपयुक्त माहिती क्षणात उपलब्ध करून देणारे shruti dot A I हे ए आय तंत्रज्ञानावर आधारित मोबाईल ॲप सोलापूरच्या तरुणांनी विकसित केले आहे. याबाबतची माहिती एस एस टी इंडियाचे सीईओ ganesh_madda यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत दिली. shruti dot A I या ॲपद्वारे दैनंदिन जीवनातील कोणतीही माहिती, समस्या किंवा प्रश्न या ॲपमध्ये तोंडी किंवा छायाचित्राद्वारे विचारल्यास त्यासंबंधीची आपल्याला शहरासह जगभरातील अत्यंत उपयुक्त आणि विस्तृत माहिती क्षणार्धात नागरिकांना उपलब्ध होणार आहे. मुलांच्या गृहपाठापासून शेतीतील पेरणीपर्यंत, दैनंदिन जीवनात उपयोगात येणाऱ्या छोट्या मोठ्या वस्तूंपासून थेट रेल्वे, बस, विमानाच्या वेळापत्रकापर्यंतची सविस्तर उपयुक्त माहिती या ॲपद्वारे नागरिकांना अतिशय सोप्या पद्धतीने संपूर्णपणे मोफत मिळणार आहे. सोलापुरातील प्रकल्प अभियंता पूजा पाटील अथनी, अभियंता स्वप्नाली धोत्रे, गायत्री गुडूर, प्रणाली गुजर, एच आर सुरेश वन्नम, भाग्यश्री गंजी, विनायक सापा, शिरीष बेत यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या उपयुक्त ए आय ॲपची निर्मिती केली आहे. पालक, शेतकरी, व्यापारी, तरुण वर्ग यांना तसेच शहरी भागातील नागरिकांप्रमाणेच ग्रामीण भागात प्रगतशील शेती करण्यास उत्सुक असलेल्या तरुणांसाठी हे ॲप मार्गदर्शन करणार आहे. विशेष म्हणजे हिंदी, मराठी, इंग्रजी, तेलुगू, कन्नड, पंजाबी, मल्याळम, तमिळ, उडी, फ्रेंच, बंगाली अशा एकूण अकरा भाषांमध्ये नागरिकांना माहिती मिळवता येणार आहे. एस एस टी इंडिया आणि S S T L L C एक सह्य सहाय्यक संस्था आहे, जी एप्रिल दोन हजार बावीसमध्ये सोलापूर येथे स्थापन करण्यात आली. यामागील मुख्य उद्देश सोलापूरमधील कौशल्यवान अभियंत्यांना जागतिक दर्जाचे व्यासपीठ उपलब्ध करून देणे आणि स्थानिक प्रतिभेला प्रोत्साहन देणे हा आहे, असेही एस एस टी इंडियाचे प्रमुख जयंत आकेन यांनी सांगितले. नागरिकांनी प्ले स्टोअरवर shruti ए आय असे सर्च केल्यास हे ॲप मोफत डाउनलोड करता येईल, असे एस एस टी इंडियाचे चीफ ऑपरेटिंग ऑफिसर जयंत आकेन यांनी सांगितले.
Completely in India, okay, first of this particular type, multilingual voice assistant that truly understands and responds in your native language.
Hello everyone, me Pooja Patil, A I architect in Shri Sai Technology Solapur. Shri Sai Technology आमची कंपनी सोलापूरमध्ये I T company आहे, जी यू एस बेस्ड आहे आणि या कंपनीमध्ये आम्ही सोलापूर इंजिनियर्सनी shruti dot A I app launch केलेला आहे. हा ॲप तुम्हाला लाईक ओपन ए आय, तुमचे ग्रॉक असेल, परप्लेक्सिटी, So all या ॲपसारखेच असतील, but it is built in Solapur for Indian peoples. Means आपल्याला यामध्ये कोणतेही सबस्क्रिप्शन घ्यायची गरज नाही आहे, कोणतेही पैसे इन्व्हेस्ट करायची गरज नाही. हे ॲप तुम्हाला तुमच्या day to day day activities असतील त्यामध्ये हेल्प करेल. जसं काही तुम्हाला जवळपासचे रेस्टॉरंट शोधायचे आहेत, तुम्हाला तुमच्या मुलाचा होमवर्क घ्यायचा आहे, तुम्ही जस्ट इमेज क्लिक करून shruti ए आयला द्या आणि shruti ए आय तुम्हाला या गोष्टींसाठी मदत करेल. तुम्हाला जर फार्मर्स आहेत, फार्मर्सला हे ॲप हेल्पफुल आहे, कारण सपोज त्यांना त्यांच्या शेतामधला फोटो त्यांनी काढून shruti ए आयला अपलोड करा. shruti ए आय त्या मातीचा पी एच लेवल अंडरस्टँड करून त्या मातीमध्ये कोणते क्रॉप घेऊ शकता, त्या एन्व्हायरमेंटमध्ये काय वेदर आहे, त्या वेदरला अनुसरून कोणते पिकं तुम्ही घेऊ शकता, किंवा एखाद्या पिकावर रोग पडला असेल त्याचा फोटो काढून shruti ए आयला दिलं तर ते सांगेल की हा रोग कोणता आहे, याला आपण कसे हँडल करू शकतो, कोणते कीटकनाशकं फवारू शकतो. सो हे आपलं ॲप आहे जे नॉर्मल इंडियन पीपलसाठी आपण बनवलेलं आहे. And the best part of this app is like हे तुमच्या डिफरंट लँग्वेजेसमध्ये अवेलेबल आहे, जसं मराठी, इंग्लिश, तेलुगू, हिंदी. सो युजर कोणत्याही लँग्वेजमध्ये तुम्ही क्वेश्चन विचारा आणि ए आय तुम्हाला तुम्हाला अंडरस्टँडेबल लँग्वेजमध्ये आन्सर करेल. या ॲपचं बेस्ट फंक्शनॅलिटी म्हणजे डॉक्युमेंट अनालिसिस. सो तुमचे काही लीगल डॉक्युमेंट्स आहेत, सपोज शेतकऱ्यांना असेल, हाऊसवाईफ्सना असेल, होम मेकर्सना असेल, एक डॉक्युमेंट आहे जे इंग्लिशमध्ये आहे ते त्यांना वाचता नाही येते. सो shruti ए आयला तुम्ही जस्ट याचा फोटो काढून द्या आणि सांगा की हे मला मराठीत एक्सप्लेन कर. एखादा फॉर्म भरायचा आहे, फॉर्म भरायला तुम्ही जस्ट तो फॉर्म द्या आणि shruti ए आयला सांगा की हा फॉर्म मला कसा भरायचा आहे, कोणत्या ठिकाणी मी काय इन्फो टाकू शकते, कोणते प्लेसेस आहेत जिथे मी व्हिजिट करू शकते. किंवा युजर्स आहेत ज्यांना ट्रॅव्हल करायची खूप आवड असते, ते लोक तुम्ही डायरेक्टली विचारू शकता की माझा दोन दिवसाचा ट्रॅव्हल प्लॅन सांगा, मला सोलापूरहून पुण्याला जायचं आहे, पुण्यातले कोणते प्लेसेस आहेत, कोणते ट्रेन्स, फ्लाईट्स अवेलेबल आहेत. सपोज फॉर एक्झाम्पल तुम्ही फ्लाईटचा करंट स्टेटस बघू शकता, ट्रेनचं स्टेटस बघू शकता की हा हा माझा ट्रेन आहे, आप सध्या कुठे आहे, कोणत्या लोकेशनला आहे. shruti ए I directly देईल. असं नाही आहे की अजून ॲप्स नाही आहेत जे देत नाही आहेत, बट ते ॲप एवढे फ्रेंडली नाही आहेत की कोणीही यूज करू शकेल. ज्याला टेक्निकल नॉलेज आहे ते लोक यूज करू शकतात डेफिनेटली, बट ज्याला टेक्निकल नॉलेज नाही आहे, ज्याला फक्त नॉर्मल कम्युनिकेशन वेमध्ये पाहिजे, फ्रेंड पाहिजे जो की तुम्हाला आन्सर करेल, Shruti A I is the best for all of that. आणि हे ॲप सोलापूरमध्ये बिल्ड आहे, सगळे आमचे इंजिनियर्स सोलापूरचे आहेत आणि very thankful to Jayant sir and Mister Ganesh Madda ज्यांनी ही कंपनी सोलापूरकरांसाठी काढली. बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे की सोलापूरमध्ये पण I T company आहे, but we are proud to say like this company is giving us a better exposure what is there in other your I T industries.
Engineer किती?
आमच्या कंपनीमध्ये सध्या चाळीस इंजिनियर्स आहेत डिफरंट सेक्टर्समध्ये, like A I developers, front end developer, back end developers, Q As, DevOps, सगळ्या प्रकारचे मिळून आम्ही चाळीस इंजिनियर्स आहेत आणि ते सगळे मिळून लाईक वर्क फ्रॉम ऑफिस करतात, कारण सगळ्यांना इथून क्लायंट्स आमचे यू एस बेस्ड आहेत, इंडियन बेस्ड क्लायंट्स आहेत. आम्ही ए I mostly promote करतो, कारण सध्या ए आयच सगळ्यांच्या याच्यासाठी युजफुल आहे. हेल्थकेअर सेक्टर असेल, ट्रॅव्हल सेक्टर असेल, तुमचे फायनान्स सेक्टर असतील, बँकिंग सेक्टर, सगळ्या प्रोजेक्ट्समध्ये आम्ही ए आयला इन्कॉर्पोरेट करण्यासाठी मदत करतो. So as you say, S S T is mostly a A I based company and it is we are proud to say like it is in the Solapur and we are developing all the A I products.
Okay, आप सिक्योर है.